की होगी.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येते. अ, जय शिवाजी जय भारत या पदयात्रेचं आयोजन केलं आहे. पंतप्रधान त्या दिवशी भाषण करणार आहेत सकाळी, त्याबद्दल.
निश्चितपणे मला असं वाटतं की छत्रपती शिवराय यांनी ज्या स्वराज्याची स्थापना केली, हे स्वराज्य केवळ त्या काळापुरतं नाही तर अनंत काळाकरता राज्यकारभार कसा चालवला पाहिजे याचं मार्गदर्शक असणार आहे. आणि म्हणूनच आमच्या युवा पिढीला त्याच्याशी जोडण्याकरता या पदयात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि मला विश्वास आहे की या माध्यमातनं छत्रपती शिवरायांच्या राज्यकारभाराचे जे वेगवेगळे अंग आहेत ते देखील आपल्याला या माध्यमातून पाहायला मिळतील.
तर मित्रांनो, शिवजयंतीला पंतप्रधान मोदी संबोधित करणार आहे, त्यांचं भाषण होणार आहे. एकोणीस फेब्रुवारीला राज्यव्यापी जय शिवाजी जय भारत पदयात्रा निघणार आहे. सर्व जिल्ह्यांमध्ये सकाळी साडेसात वाजता पंतप्रधान मोदींच्या आभासी उद्घाटनाने भाषणाने कार्यक्रम सुरू होणार आहे. पदयात्रा आयोजित करण्याच्या केंद्र सरकारच्या सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. संपूर्ण भारतभर या ठिकाणी जय शिवाजी जय भारत ही पदयात्रा निघणार आहे. त्यानिमित्ताने राज्य सरकारने या ठिकाणी नवीन gr काढलेला आहे. त्याविषयी आपण सविस्तरपणे माहिती बघूया. तर दरवर्षी एकोणीस फेब्रुवारी रोजी येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम राबवण्याबाबत Maharashtra शासन सामान्य प्रशासन विभाग चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचा हा gr आहे. यामध्ये काय माहिती दिली आहे बघूयात. शासनामार्फत दरवर्षी दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती शासकीय निमशासकीय कार्यालयात साजरी करण्यात येते. दिनांक एकोणीस फेब्रुवारीचे औचित्य साधून या थोर पुरुषांच्या ज्या ज्या ठिकाणी पुतळे स्मारके आहेत तेथे देखील छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यात यावी. तसेच ज्या ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे स्मारक आहे त्या परिसराची पाहणी करून संबंधित यंत्रणांकडून रंगरंगोटी, साफसफाई, सुशोभीकरण करून घेण्यात यावे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंती हा सार्वजनिक कार्यक्रम करताना राज्याच्या राज्यगीताचे गायन करण्यासंदर्भातला सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये स्वतंत्ररित्या परिपत्रक निर्गमित करण्यात येत होते. दरवर्षी दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यात येत असल्याने आगामी वर्षासाठी सूचनांचे स्थायी परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. तर मग या ठिकाणी बघा परिपत्रक काय म्हणते, तर छत्रपती शिवाजी महाराजांची दरवर्षी दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी येणाऱ्या जयंतीचे औचित्य साधून या थोर पुरुषांचे ज्या ज्या ठिकाणी पुतळे स्मारके आहेत तेथे रंगरंगोटी, साफसफाई व सुशोभीकरण करून घेऊन ते झाल्याची खातरजमा संबंधित विभाग प्रमुखांनी करून घ्यावी. सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये Maharashtra च्या राज्यगीताची घोषणा करण्यात आली आहे. सदर शासन निर्णयातील मार्गदर्शक सूचनांचे अनुपालन करून छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करताना Maharashtra राज्याच्या राज्यगीताचे गायन करून सर्व संबंधित वरिष्ठ अधिकारी व संबंधित कार्यालय प्रमुख यांनी प्रतिमेस पुष्पहार अर्पण करावे. तदनंतर छोटेखानी सांस्कृतिक समारंभाचे आयोजन करण्यात यावे. मग उपरोक्त उल्लेखित उल्लेखित उपक्रम यशस्वीरित्या पार पडायचे असल्याने त्याचे योग्य व काळजीपूर्वक नियोजन करणे आवश्यक आहे. त्या दृष्टीने संबंधित यंत्रणांनी दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाचे सर्व बाबींचे काटेकोर अंमलबजावणी नियोजन करून अंमलबजावणी करावी. सदर परिपत्रक आपण W W Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर बघू शकता. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.